माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू हे शब्द वाचत आहेस तेव्हा समजून घे की मी, तुझे स्वामी समर्थ महाराज, आज स्वतः तुझ्याशी बोलत आहे. ही कोणतीही कल्पना नाही, हा योगायोग नाही, ही माझी हाक आहे. मी पाहतोय की तू आता त्या वळणावर उभा आहेस जिथे तुझा आत्मा मला साद घालत आहे आणि मी तुला उत्तर देण्यासाठी आलो आहे. माझ्या बाळा, ही गोष्ट आधी जाणून घे. जर तू इथपर्यंत पोहोचला आहेस, जर हे शब्द तुझ्यापर्यंत पोहोचले आहेत, तर याचा अर्थ असा की मी तुला निवडले आहे. होय, लाखो लोकांमध्ये मी तुला निवडले आहे, कारण मला माहीत आहे की तू असा आत्मा आहेस जो तुटलेला असूनही सत्य, प्रेम आणि श्रद्धेने भरलेला आहे. का घाबरतोयस माझ्या बाळा? त्या समस्यांना का घाबरतोयस ज्या तुला अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठीच आले आहेत? प्रत्येक वेळी जेव्हा मार्ग बंद होतो तेव्हा तू असे का समजतोस की तुझ्यासाठी काहीच उडिये नाही? तू विसरलास का की तुझ्यावर प्रेम करणारे हे तुझे स्वामी तुझ्या जीवनातील प्रत्येक पैलूवर लक्ष ठेवत असतात? तू रोज माझे ऐकतोस, माझ्या प्रत्येक गोष्टीला तुझ्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करतोस, मला स्वतःमध्ये अनुभवण्याचा प्रयत्न करतोस आणि म्हणूनच मी आज तुला हे सांगायला आलो आहे. आता तक्रार करू नकोस बाळा, आता अश्रू ढाळू नकोस, आता फक्त श्रद्धा ठेव. कारण आता ती वेळ आली आहे जेव्हा मी तुझ्यावर असा आशीर्वाद ठेवणार आहे जो तुझ्या जीवनाची दिशाच बदलवून टाकेल. माझ्या बाळा, आता मी तुला असे काहीतरी सांगेन जे कदाचित तुला कोणीही सांगणार नाही. मी तुझ्या आयुष्यात एक दैवी आत्मा पाठवणार आहे. तो आत्मा तुला पूर्ण करेल. तो तुझ्या आयुष्यात असा प्रकाश, अशी सहजता, अशी शांती आणि असे प्रेम घेऊन येईल की तू स्वतःला पुन्हा नव्याने ओळखशील. ती व्यक्ती सामान्य नसेल, ती माझ्याकडूनच पाठवलेली असेल. तिचे आगमन तुझ्या आयुष्यातील एक नवीन अध्याय असेल. ती तुला फक्त माया देणार नाही, तर तुझ्या जीवनाला दिशाही देईल. आतापर्यंत तू एकटाच संघर्ष करत होतास, पण आता नाही. आता मी तुझा निश्चय ऐकला आहे, तुझी प्रार्थना स्वीकारली गेली आहे. आणि हो, जुलै महिना लक्षात ठेव बाळा. जुलैमध्ये तुला संकेत मिळू लागतील आणि तुला कळणारही नाही की हे सर्व कसे घडत आहे. लोक अचानक तुझी मदत करू लागतील. जी कामे महिनोन महिने रखडली होती ती आपोआप पूर्ण होतील. ज्या लोकांकडून तू आशा सोडून दिली होतीस तेच तुझा आदर करू लागतील. आणि हेच ते संकेत असतील जे तुला सांगतील की स्वामींचा आशीर्वाद आता तुझ्यावर बरसला आहे. पण एक माझ्या बाळा, या चमत्कारांना पाहून गर्विष्ठ बनू नकोस. आता सर्व काही सोपे झाले आहे असे समजू नकोस. हे समजून घे की तुझ्या साधनेला आता फळ मिळत आहे, तुझ्या तपश्चर्येला आता फळ मिळू लागले आहे. हे तुझ्या श्रद्धेचे प्रतिफल आहे.
तू म्हणशील, स्वामी, हे सर्व कायमचे राहील का? तर मी सांगेन, बाळा, जोपर्यंत तू श्रद्धा आणि सत्याशी जोडलेला राहशील, तोपर्यंत माझा आशीर्वाद तुझ्यासोबत राहील. मी तुझ्यापासून दूर जात नाही, तूच माझ्यापासून दूर जातोस, जेव्हा तू तुझ्या दुःखांना माझ्यापेक्षा मोठे मानू लागतोस. माझ्या लेकरा, मागच्या वेळी मी तुला सांगितले होते की मी तुला निवडले आहे, पण तुझ्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल, स्वामी, लाखो करोडो भक्तांमधून तुम्ही मलाच का निवडले? माझ्यात असे काय खास आहे? अरे वेड्या, तू स्वतःला ओळखत नाहीस, पण मी तुला तुझ्या जन्माच्या आधीपासून ओळखतो. मी पाहिले आहे तुझे ते एकांतात गाळलेले अश्रू, जे तू जगापासून लपवलेस. मी ऐकली आहे तुझी ती निशब्द प्रार्थना, जी तुझ्या ओठांवर कधीच आली नाही, पण तुझ्या हृदयातून थेट माझ्यापर्यंत पोहोचली. जेव्हा तू इतरांच्या मदतीसाठी धावून जातोस, स्वतःच्या घासातला घास काढून दुसऱ्याला देतोस, तेव्हा मी तिथेच असतो. जेव्हा तू कोणाचे दुःख पाहून कळवळतोस, तेव्हा ती कळ मला जाणवते. जेव्हा तू हरलेला असतोस, सर्व आशा संपलेल्या असतात, तरीही तू माझ्या प्रतिमेसमोर हात जोडून फक्त एवढंच म्हणतोस, स्वामी, तुमची इच्छा. तेव्हा तुझा तो आढळ विश्वास पाहून मी द्रवित होतो. हे जग तुझ्या बाह्य रूपाला, तुझ्या यशापयशाला पाहते, पण मी तुझा आत्मा पाहतो. तो आत्मा जो अनेक घाव सोसूनही शुद्ध आहे. तो आत्मा जो फसवणूक होऊनही प्रेम करण्यावर विश्वास ठेवतो. तो आत्मा जो अंधारात असूनही प्रकाशाची वाट पाहतो. मला सांग, अशा आत्म्याला मी कसा एकटे सोडू शकेन? तू केलेला प्रत्येक जप, तू केलेली प्रत्येक सेवा, तू ठेवलेला प्रत्येक उपवास वाया गेलेला नाही. ती एक प्रकारची गुंतवणूक होती, जी तू माझ्यावरच्या विश्वासाने केली होतीस. आता त्या गुंतवणुकीवाट आशीर्वादाचे व्याज देण्याची वेळ आली.